48 किलो वजन गटामध्ये टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. द्वितीय क्रमांक आहे पृथ्वी गंगाधर जाधव. किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांक द्वितीय क्रमांक सूरज सोमनाथ जाधव. सूरज जाधव. 60 किलो वजन गटामध्ये सूरज जाधव द्वितीय 55 किलो. 60 किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांक आहे जयेश जाधव. 65 किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांक आहे सत्यम जाधव आहे द्वितीय क्रमांक आहे. प्रथम क्रमांक मदन कुरे 65 किलो, द्वितीय क्रमांक किलो, प्रथम क्रमांक दीपक पवार. 60 किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांक आहे आकाश तोरण. 63 किलो सचिन मुरकुटे. तेजस वागळे. 72 किलो शंकर दांडे. विशाल फुवे. पवन रोगले. सौरभ मराठे. क्रमांक ऋतिक माने. सार्थक वाळुंज. सार्थक वाळुंज. द्वितीय क्रमांक. या आपल्या अहमदनगर जिल्ह्याची शान भाग्यश्री भट महाराष्ट्र केसरी गटातून करणार आहे. मी माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांना विनंती करतो की त्यांनी तिला गदा देऊन तिचा सन्मान करायचा आहे. सगळ्यांना विनंती की टाळ्या वाजवायच्या आहेत.
हो, टाळ्या पाहिजे टाळ्या. आपल्याशी जे जे खावे ते इतराशी द्यावे आणि शहाणे करून सोडावे अवघे सकल जाण.
पहिली महिला महाराष्ट्र केसरी.